नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी palakchi bhaji करते आणि भजी करायला खरंच खूप सोपी आहे, चवीला तर खूपच मस्त लागतात. तर चला सुरुवात करूया. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी सुरुवात केलेली आहे. इथे मी जो पालक घेतला आहे ते एक जोडीमधला अर्धा पालक घेतला आहे. तुम्हाला जेवढी भजी करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. तर इथे पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मगच मी ते चिरते. तुम्हाला सुकवण्याची गरज नाही आहे पालक वगैरे, असंच तुम्हीसुद्धा वापरू शकता. इथे मी सगळा पालक चिरून घेतला. या पालक भजीमध्ये मी कांदासुद्धा घालणार आहे, त्याने खूपच अजून छान चव येईल त्या भजींना. तर इथे मी एक कांदा घेते आणि जसं आपण कांदा भजीला चिरतो तसाच चिरायचा उभा आणि त्याच आकारामध्ये चिरून घ्यायचा. पालक जर जास्त असेल तर तुम्ही कांदा अर्धा किंवा एक अजून वाढवू शकता. तर इथे बघा एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी या दोन मिरच्या एकदम बारीक चिरते बघा, बारीक चिरायच्या चांगल्या. या भजीमध्ये अजून चव वाढण्यासाठी मी ते कोथिंबीरसुद्धा घालते. थोडीशी एक मुठ्ठी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर पण अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेते. भजीसाठी जेवढं साहित्य आपण चिरायचं होतं ते चिरून घेतलेलं आहे आणि इथे पालक, कांदा आणि कोथिंबीर, मिरची हे सगळं साहित्य या भांड्यामध्ये काढून घेते मी. थोड्याशा भजीमध्ये मी कढीपत्त्याची पानंसुद्धा घालणार आहे, अजून मस्त चव येते आणि त्याला सुगंधही छान येतो. यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे, खूप जास्त नाही. आणि इथे मी बेसनसुद्धा घेते, पीठ दाखवते तुम्हाला. इथे मी सुरुवातीला पाच चमचे बेसन घेतलेलं आहे आणि जसा पालक असेल तसं तुम्ही सुद्धा बेसनचा वापर करा त्यामध्ये. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे अगदी नावाला. आता पाणी न घालता सगळं मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे हलक्या हाताने. आणि याच्यामध्ये आपण कांदासुद्धा वापरला आहे, त्या कांद्याला पाणी सुटेल तर त्यामुळे पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. उरलेलं एक सव्वा चमचा जे बेसन होतं, बेसन पीठ, ते मी याच्यामध्ये पुन्हा एकदा ॲड केलं. थोडंसं कमी वाटत होतं मला, त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा करा. आता याच्यामध्ये फक्त एक छोटा चमचा मी पाणी घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करते बघा. हवं तर एक दोन चार मिनटं तुम्ही हे मिश्रण मुरायला ठेवू शकता, पण मी पटकन इथे करायला घेते. आणि मिश्रण तयार आहे आपलं भजीचं. इथे तेलही तापलं आहे, गॅस मंद करून घ्यायचा आणि चांगलं मंद गॅसवर भजी चांगली तळून घ्यायची. तर थोड्या प्रमाणात इथे भजी मी सोडून घेतली आणि काही वेळाने ही उलटून घ्यायची. आणि खरंच ही भजी खूपच खमंग होते आणि खरंच खूप भारी लागते खायला.
तर अशा प्रकारे मी इथे बघा भजी तळलेली आहे आणि हे बघा मस्त पालक जसा आहे तसाच आहे, अजिबात काळा पडला नाही आहे, हिरवागार तसाच दिसतोय. अशा प्रकारे मी बाकीची भजी करून घेतली. इथे सगळी भजी तळून तयार केली मी आणि हे बघा खरंच खूप खमंग झालेली आहेत आणि सगळी भजी बघा एकूण एक कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला मी इथे तोडूनसुद्धा दाखवते. या पालक भजीची चव खरंच अप्रतिम आहे आणि तुम्ही एकदा ट्राय करूनच बघा. आणि ही palakchi bhaji तुम्ही जर ट्राय केली असेल किंवा करणार असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली आहे नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.